लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आदरणीय विद्यावाचस्पती हरिभक्त पर्या परायण डॉक्टर आफळेबुवा, आपले समन्वयक दादा आणि ताई आणि कथाकार कीर्तनकार बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला वेगळ्या विश्वात घेऊन जाणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अवतार ही जी संकल्पना आहे, तर प्रत्यक्ष भगवान महाविष्णूच पुन्हा पुन्हा अवतार घेत नाहीत, तर त्यांचे चरित्र लेखक ही अवतार घेतात, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, महर्षी व्यासांनी महाभारत लिहिलं संस्कृतमध्ये, ज्ञानेश्वरांनी प्राकृतमध्ये आपल्याला ग्रंथराज ज्ञानेश्वरी दिलंय, त्याचप्रमाणे वाल्मिकी ऋषींनी वाल्मिकी रामायण लिहिलंय आणि गदी माडगुळकरांनी छप्पन्न गीताद्वारे आपल्याला गीत रामायण दिलंय. आणि त्या गीत रामायणाची महत्व काय महत्व काय वर्णावं बरं. आपल्या संस्कृतीचा आत्मा श्रीराम, त्याची रामराज्य ही संकल्पना त्या गीत रामायणामध्ये आहे. आणि गीत रामायणाचं महत्त्व एवढं आहे, एकोणीसशे पंचावन्न साली रामनवमीला पहिलं गीत रामायणाचं गीत आकाशवाणीवर प्रसारित झालं आणि त्यावेळेसची परिस्थिती महाराजा त्यावेळेस संपूर्ण रस्ते ओस पडायचे, रेडिओला हार घातले जायचे, नैवेद्य दाखवला जायचा आणि भक्तिभावाने लोक गीत रामायण दर आठवड्याला ऐकायचे. असं हे गीत रामायणाचं महत्त्व. आपली कीर्तन विश्व परंपरा ज्याप्रमाणे ठरवते की रामनवमीला प्रत्येक राम मंदिरामध्ये रा रामाचं भज कीर्तन झालं पाहिजे, त्यांना खरंच नमन आहे. एक मोठं कार्य त्यांनी हातात घेतलं आहे. तर आपल्याला आपल्या कथेकडे वळूया. तर ही संकल्पना जी आहे, महाविष्णूचा अवतार घेत नाही तर राम संकल्पना, राम अवतार. आणि गदी माडगुळकरांच्याकडे आपण येतोय. गदी माडगुळकर कोण आहेत आपल्याला सांगायला नको. गदी माडगुळकर कोण होते? साहित्याचा कल्पवृक्ष होते. त्यांनी मराठी साहित्यामधल्या सगळ्या साहित्य क्षेत्रामध्ये मुसाफिरी केली आहे. त्यांनी गीत लिहिले, पटकथा लिहिलेले, दोन हजारच्या वर गीतं लिहिलेली आहेत, पटकथा आहेत, कथा आहेत, नाटक आहे, स्तोत्र आहेत, साईबाबांचे आरती आहे, त्यानंतर अग्निहोत्रावर काय काय नाही लिहिलं त्यांनी. अवघ्या अवघ्या अठ्ठावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये एखादा मनुष्य एवढं मोठं साहित्य निर्माण करू शकतो, हा चमत्कार नाही का? हा चमत्कारच आहे, परमेश्वरी देणगी आहे. असं म्हटलं जातं की परमेश्वर रा राहिलेलं अपूर्ण काम करण्यासाठी काही महत्व महात्मा आत्म्यामध्ये आपला अंश टाकतो आणि त्याला पृथ्वीवर पाठवतो आणि ते कार्य पूर्ण करून घेतो. तसंच काहीतरी झालेलं आहे. कारण गदिमांचा जन्म झाला, गदिमांच्या आता गदिमांबद्दल कोणी कोणी काय म्हटलंय हे माझ्यापेक्षा आपणाला जास्त माहिती असणार आहे. गीत रामायणाचं महत्त्वही माहिती असणार आहे.
राम रा रामराज्याच्या संकल्पनेचं परदेशामध्ये कौतुक होतंय, ते अभ्यास करतायत. अहो तुमच्याकडे काय व्यवस्था होती रामराज्यात अशी की संपूर्ण समाज नीतिमान होता, संपूर्ण लोक नीतिमान होते, घराघरामध्ये राम जन्मत होता, अशी काय व्यवस्था आहे? ते अभ्यास करतायत की अशी परिस्थिती आपल्याकडे आणायची आहे, परत गरज आहे आज. तर अशा ह्या शंकर अभ्यंकर विद्या वाचस्पती आदरणीय शंकर अभ्यंकरजी यांनी म्हटलंय, अहो विद्या वाचस्पती केवढी मोठी डिग्री, केवढी मोठं सामर्थ्य लागतं त्याला. आपले गुरु आपले बोलून आपल्याला लक्षात येतंय की त्यांचा प्रत्येक शब्द आपण जीवाचा कान करून ऐकतोय की ते काय सांगतायत. तसं शंकरजी अभ्यंकर असं म्हणतात, शारदेचा श्रेष्ठ पुत्र, लक्ष द्या, शारदेचा श्रेष्ठ पुत्र अवतरला असे भूमिप्रत. अहो त्यांनी सांगितलं म्हणजे अवतरला असे भूमी, प्रज्ञा प्रतिभा साहित्य एके ठाई, माडगुळकर कुलोत्पन्न नामे जो श्री गजानन, ईश्वर परमेश्वराचे आश्वासन निरंतर. तर त्यांनी म्हणजे संपूर्ण कविता मी सांगत नाही, फक्त शेवटच्या ओळी सांगतो की धावला सुधीर सुस्वर धीर आणि गंभीर फोडीला रा गायने पाझर राघवासी. अहो प्रत्यक्ष परमेश्वरालाही पाझर फोडण्याचं काम या गीत रामायणाने केलेलं आहे. बाबूजी आणि गदिमा असं म्हणतात, हे आम्ही केलं नाहीये, हे आमच्याकडून कोणीतरी करून घेतलेलं आहे, आम्हाला पुन्हा असं कर म्हण म्हणताल तर आमच्याकडून होणार नाही. म्हणजे हे परमेश्वरी अवतार, परमेश्वरी संकल्पनाच आहे काहीतरी. गदिमांच्या ज गदिमा हे खूप मोठे मातृभक्त. अहो त्यांची आई बनुताई ही ही म्हणते की नजीक नाझरे श्रीधर कवीचे नदी मानगंगा नित्य नांदते खेडे माझे धरुणी संत संगा. माझ्या प्रत्येक छोट्या छोट्या कथेमध्ये सुद्धा भारतीय संस्कृतीचं महात्म्य कसं आहे हे आपल्या लक्षात येईल की ती बनुताई ह्या तिथे कथा, कविता, धार्मिक प्रवचनं, कीर्तनं सगळ्यामध्ये पारंगत आणि गाथ्यावरच्या ओव्या काय सगळे परमेश्वराचं गुणगान. त्यांच्या पोटी गदिमांचा जन्म झाला. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपण म्हणतो तसं गदिमा मोठे झाले, गदिमा मोठे झाले. गदिमा इतके मातृभक्त की त्यांनी त्यांनी मातृवंदना दोन अनेक कविता लिहिल्यात. दिला जन्म तू विश्व हे दाविलेस, किती कष्ट माये सुखे साहिलेस, जिन्यालाही आकार माझ्या दिलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास. आई म्हणजे घराण्याचं देव, आई ज्या पोटीचा जन्म घेतला ती आई म्हणजे देव, असं गदिमांची श्रद्धा. आणि त्या श्रद्धेपोटी त्यांनी आईला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यांच्या लहानपणची गोष्ट आहे की बनुताई कडे गदिमा लहान होते, एकदा कुंडलचे दशग्रंथी ब्राह्मण जेवायला आले. बनुताईने स्वयंपाक केलाय, ताट पाट मांडलाय, ताट मांडलेले आहे, आपोषण घेऊन गुरु ब्राह्मण जेवायला बसणार. गदिमा लहान होते, त्यांनी काहीतरी नाद घेतला आणि ते रडायला लागले. रडायला लागल्यावर आईला राग आला, आईने एक धपाटा मारला पाठीमध्ये. पाठीमध्ये मारल्यावर गदिमाने आणखी मोठ्याने भोकाड पसरलं. तसे ते ब्राह्मण ताडकन उभे राहिले आणि म्हणाले, मी या घरात अन्नाचा एक कणी घेणार नाही, या घरात मी अन्नग्रहण करणार नाही.
असं म्हटल्याबरोबर गदिमांचे वडील घरी नव्हते, काका होते. बनुताईन काका घाबरले, पाय पडले, महाराज काय चुकलं आमचं सांगा, काय चुकलं सांगा. अहो ब्राह्मण उपाशी जाणं म्हणजे केवढं घोर अपराध, केवढी केवढं पाप. त्यांनी सांगितले, तुम्ही या मुलाला का मारलं, का मारलं तुम्ही या मुलाला? हा कोण आहे तुम्हाला माहित आहे का? अहो हा तुमचा पूर्वज जन्माला आलेला आहे आणि हा तुमच्या तिन्ही कुळाचं नाव त्रिखंडामध्ये तुमच्या मोठं करणार आहे, तुमच्या कुळाचं नाव. आणि मग त्यांनी माफी मागून तो प्रसंग निभावला. पण नंतर बनुताईच्या असं लक्षात आलं की त्यांचा एकुलता एक भाऊ म्हणजे गदिमांचा एकुलता एक मामा हा लहानपणीच घर सोडून गेला, तो रामदासी झाला, ऐन तारुण्यात त्याला मृत्यू आला. त्याचा अजूनही मठ आहे म्हणजे कुठेतरी जळगावजवळ, त्याला मृत्यू आला आणि तो यांच्या पोटी जन्माला आला. म्हणजे पर म्हणजे बघा, जन्म घेणे व लागे वासनेच्या संगे, भारतीय संस्कृती प्रत्येक वाक्यामध्ये दिसेल की ते राहिलेलं कार्य आहे त्या रामदासीचं, रामसेवा करायचं, ते पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने इथं पाठवलं गदिमाच्या रूपाने आणि गदिमाने गीत रामायण लिहिलंय. म्हणजे जसं गदिमांचा जन्म झाला त्यावेळेची परिस्थिती अशी आहे, गदिमांचा जन्म शेटफळ या गावी झाला आणि बायजा सुईन ही बाळंतपण करत होती आणि तिने बाहेर येऊन सांगितलं की सगळ्यांनी विचारलं काय झालं बायजा, उत्सुकतेने विचारलं. त्यांनी सांगितलं देवाने दिलं, कर्माने नेलं, सगळं बेड्या कुंभाराने दिलं पण कर्माने नेलं, बाळ जन्मलं पण काही हालचाल नाहीये, मृत आहे. आजोबा म्हणाले ठीक आहे, परसदारी खड्डा खोदा, त्याच्यात त्याला निजवा, मातीची शाल पांघरून घाला, आपण याच्या नियतीच्या हातातले बाहुले असतो, आपण काहीही करू शकत नाही. परंतु सुईन म्हणते थांबा, ती पुन्हा आत जाते, स्वयंपाकघरात जाते, एक निखारा आणते आणि बाळाच्या नाभीला टेकवते आणि कोहम, बाळ मोठ्याने टाहो फोडतो, मी कोण आहे, मी कोण आहे. आणि जसं ज्ञानेश्वराची बंदिस्त ताटी उघडण्याचं सामर्थ्य मुक्ताईमध्ये होतं, योगिनी मुक्ताईमध्ये होतं, तसं गदिमांच्या मृत्यूची ताटी उघडण्याचं सामर्थ्य बायजा या सुईनीत होतं. बायजा होती म्हणून आपल्याला गदी माडगुळकर मिळाले. असे माडगुळकर थोर आहेत, त्यांच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार झालेले आहेत. ते चमत्कार आपल्या भारतीय संस्कृती वाढवणारेच आहेत. ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय की गदिमा पहिला चमत्कार त्यांचा असा झाला, त्यांना आध्यात्मिक साक्षात्कार म्हणा, आध्यात्मिक साक्षात्कार. त्यांचं शेत होतं माडगुळला, त्या शेतामध्ये ते जायचे आणि सकाळी जायचे, विहिरीमध्ये डुंबायचे आणि मग तोपर्यंत घरून नाश्ता यायचा, साईचं दही पिठलं वगैरे काय ते भाकरी बाजरीची नाश्ता करायचे, लिहित बसायचे, पुन्हा जेवण यायचं, जेवण करायचं, लिहित बसायचे आणि ताणून द्यायचे, मस्त झोप घ्यायचे. एकदा ते झोपले, त्यांना खूप मोठी झोप लागली, उशीर झाला, आकाशात बघितलं त्यावेळेस संध्याकाळ होत आलेली, जाग आल्यावर बघितल्यावर, आणि आकाशामध्ये एक जुन्या काळचा एक दिवा त्यांना दिसला. त्या दिव्यातून असंख्य किरणं येत होती आणि ते गदिमांच्या शरीरामध्ये समावेश जात होती. हे दृश्य एक तीस बत्तीस सेकंद टिकलं असेल, मिनिटभर पण नाही आहे, परंतु गदिमांच्या लक्षात आलं की काहीतरी आपल्या हातून होणार आहे. हा पहिला आध्यात्मिक साक्षात्कार त्यांना झाला. दुसरा आध्यात्मिक साक्षात्कार त्यांना असा झाला की ते पार्वती मातेच्या दर्शनाला उज्जैनला गेले आणि उज्जैनला गेल्यानंतर सकाळची वेळ होती, पार्वती मातेचे अभिषेक नुकतेच संपले होते. गदिमांचा नंबर दर्शनाला लागला. पुजारी म्हटले, माता आता सुस्नात झालेली आहे, जा मागा, तुम्हाला काय मागायचं ते माता तुमचे मनोरथ पूर्ण करेल. गदिमा आत गेले, भक्तिभावाने वंदन केलं, हाताची वंजळ केली आणि डोळे मिटले आणि मातेला म्हटलं, माते माझ्या हातून काहीतरी लिखाण होऊ दे चांगलं नवीन. आणि काय आश्चर्य, देवीच्या उजव्या बाजूचं गुलाबाचं फूल गदिमांच्या हातात येऊन विसावलं. हा हा दुसरा आध्यात्मिक साक्षात्कार गदिमांना झाला. आणि तिसरा आध्यात्मिक साक्षात्कार फार महत्त्वाचा आहे, तो मी तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी गदिमांना गदिमांनी सगळ्या विषयात, म्हणजे जीवनाच्या प्रत्येक भाष्यावर, जीवनाच्या प्रत्येक अंगावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्यांनी बालकांसाठी गीतं लिहिली, तरुणांसाठी लिहिली, वृद्धांसाठी लिहिली, आध्यात्मिक लोकांसाठी लिहिली, देशभक्तीपर लिहिली, सवाल जवाब लिहिले, लावण्या पण लिहिल्या. एवढं सगळं साहित्य त्यांनी आपल्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे. तर ते गदिमा तर गडावरती, सज्जन गडावरती एकदा श्रीधर स्वामी यांचं प्रवचन होतं. त्यांना भगवान श्रीधर स्वामी असं म्हणतात. थोडंसं विषयांतर होतंय पण सांगतो, भगवान श्रीधर स्वामी का म्हणतात, कारण श्री रामदास स्वामीच्या नंतर दोनशे वर्षांनी श्रीधर स्वामी जन्मलेले आहेत आणि श्रीधर स्वामींचं महात्म्य रामदास स्वामींच्या पेक्षाही वाढायला लागलं जास्त. श्रीधर स्वामींना स्वतःला ते पसंत नव्हतं, म्हणून ते जंगलात जाऊन तपश्चर्या करायचे. एक दिवस काही मंडळी पाद्यपूजा करण्यासाठी सज्जनगडावर गेली, समाधीची पाद्यपूजा करायला लागली. तेव्हा समाधीतून शब्द आले, माझ्या आधी भगवान श्रीधरांची पाद्य पाद्यपूजा करा. लोकांना प्रश्न पडला, भगवान श्रीधर कोण आहेत? विचारणा सुरू झाली, अहो भगवान श्रीधर कोण आहे, भगवान श्रीधर कोण आहे? कोणी सांगायला तयार नाही. एक वृद्धग्रस्त होते, त्यांनी सांगितलं भगवान श्रीधर स्वामी आम्हाला माहीत नाहीत, परंतु श्रीधर स्वामी नावाचा एक संन्यासी जंगलामध्ये तपश्चर्या करतो आहे. आणि मग त्यांना आणण्यात आलं. थोडक्यात सांगायचं तर हे भगवान श्रीधर स्वामी यांचं यांचा मुक्काम सज्जनगडावर आहे. सात दिवसाचं प्रवचन चालू आहे, शेवटचा दिवस आहे. आणि त्यांचे एक शिष्य, त्या काळचे प्रसिद्ध चित्रपट निर्माते वामनराव कुलकर्णी हे त्यांना भेटण्यासाठी आतुर आहेत आणि ते निघालेत पुण्याहून त्यांना भेटायला. ते निघाल्यानंतर त्यांनी बरोबर घेतले दोन मित्र, कोण बरं? एक गदी माडगुळकर आणि दुसरे आकाशवाणीचे तत्कालीन अधिकारी शशिकांत लाड, हे घेतलेले आहेत बरोबर. आणि ते सज्जनगडाकडे निघालेले. त्यावेळी सोयी सुविधा नव्हत्या, उन्हाळ्याचे दिवस असेच, आणि जाताना दम लागला. वामनरावला मात्र घाई, माझ्या गुरुला मी कधी भेटेल, कधी भेटेल, कधी भेटेल, चला अण्णा, चला लाड साहेब, चला अण्णा, ते सारखे घाई करायला लागले. तेव्हा त्यांना गदी माडगुळकर हजर जबाबी होते. त्यांचं चरित्र खूप मोठं आहे, सांगण्यासारखं आहे, त्याला तीन तासही पुरणार नाहीत. तर गदी माडगुळकर त्यांना म्हणे, अहो वामनराव तुम्ही हे असे आणि आम्ही दोघं हे असे, आम्हाला दम नाही लागणार तर काय होणार. मग वामनरावांनी तोड काढली, म्हणजे असं करा तुम्ही दोघं दमानी या, मला जरा घाई आहे, मी स्वामींच्या भेटीची घाई आहे, मी वर जातो, लवकर जातो, पुढे जातो.
हे मागे राहिले, वामनराव घाईघाईत पुढे गेले. वामनरावनी लांबूनच बघितलं आहे, गडावरती श्रीधर स्वामींचं प्रवचन चालू आहे, शिष्य समुदाय बसलेला आहे आणि प्रवचनामध्ये ते सांगतायत की जे करता मी करता ऐसे म्हणसी त्याने दुःख पावसी, राम करता ऐसे म्हणसी यशकीर्ती प्रताप, आणि ते जीवनाचं सार समजून सांगत आहेत. आणि सांगता सांगता एकदम उठून उठून उभे राहिले श्रीधर स्वामी आणि म्हणाले, अरे बसलात काय, उठा, प्रत्यक्ष सरस्वतीचा पुत्र गडावर येतो आहे, त्याचं त्याची त्याचं स्वागत नको का करायला, उठा. तेवढ्यात वामनराव आले. वामनरावनी नमस्कार केला, साष्टांग नमस्कार घातला. अरे वामनराव, त्यांना स्वामी म्हणतात ताडकन, वामनराव अरे तुमच्यासोबत सरस्वतीचा पुत्र येत होता, कुठे येतो? महाराज येत आहेत म्हणे. तेवढ्यात धापा टाकीत गदी माडगुळकरांनी लाड तिथे आले. स्वामींनी त्यांना बसून घेतलं, विचारपूस केली आणि ख्याली खुशाली विचारल्यानंतर गदिमाना म्हटले, तुम्ही काय करताय? गदिमा म्हटले, पटकथा लिहितो, कथा लिहितो, दोन हजारच्या वर गाणे लिहिलेली आहेत आणि क बाकी सगळे क लेख आहेत, अजून काय बरंच सगळं साहित्य जे जे काही लिहिलं होतं त्यांनी ते सांगितलं. आणि शेवटी सांगितलं, स्वामी क्षमा करा, पोटासाठी लावण्या पण लिहितो. श्रीधर स्वामी म्हटले, ते तर लिहाच, समाज जीवनाचा एक तो भाग आहे लावणी, ते तर लिहाच, पण काहीतरी आध्यात्मिक लिहा. अहो माता सरस्वती तुमच्यावर प्रसन्न आहे, तुम्हाला तिच्या हातून, तिला तुमच्या हातून काहीतरी मोठं कार्य करून घ्यायचं आहे, तेव्हा तुम्ही काहीतरी आध्यात्मिक लिहा असं म्हटलं. आणि शिष्याकरवी बोरू आणि मध मागवला आणि गदिमांना असं समोर बोलवलं, आ करायला लावलं आणि स्वहस्ते मधाने गदिमांच्या जिभेवर ओंकार कोरला. जय जय रघुवीर समर्थ ओंकार करून एक नारळ मागवलं, अभिमंत्रण त्यांना दिलं आणि त्यांना सांगितलं, घ्या, माता सरस्वती तुमच्यावर प्रसन्न आहे, तिला काहीतरी अलौकिक कार्य तुमच्याकडून करून घ्यायचं आहे, तुम्ही आध्यात्मिक विचार करा. आणि त्यानंतर जाता जातानाच शशिकांत लाडांनी शब्द टाकला, अण्णा एक वर्ष पुरेल अशी कथा मला द्या. मग अण्णा म्हटले रामकथा चालेल. आणि मग गीत रामायणाचा जन्म झालेला आहे. तर हे सगळे ईश्वरी चमत्कार आहेत. ते स्वतः म्हणतात की गदिमा स्वतः असं म्हणतात की माझं गीत इतर साहित्य कोणी वाचेल न वाचो मला त्याची हे नाही आहे, परंतु माझं गीत रामायण हे पिढ्यानपिढ्या चालू राहील. आणि आज सत्तर वर्ष झाले तरी गीत रामायण त्याच भक्तिभावाने आपण ऐकतोय, त्याच्यातलं त्याच्यातला आनंद घेतोय, त्याच्यामधली वर्णनं जी आहेत ती किती नीतिमान आहेत, समाज समाजासाठी किती महत्त्वाची मोलाची आहेत आणि त्याचं आपण पारायण करायला पाहिजे. मग आताचा आत्ताचा रेफरन्स द्यायचा झाला तर काही महिन्यापूर्वी अपर्णा मयेकर या दत्ता डावजेकरांच्या कन्या या पंचवटी इथं गदिमांचं घर इथं आहे पुण्याला पंचवटीमध्ये, तर त्या पंचवटीला गेल्या आणि त्या गेल्या आणि त्या गदिमांचा एक सोफा होता, त्या सोफ्यावर गदिमा एकटे बसायचे आणि दुसऱ्या कोणाला बसू देत नव्हते आणि समोर बाकीचे बसायचे, फक्त आचार्य अत्रेंना त्यांनी तिथं बसू दिलं होतं. म्हणजे मोठमोठी सगळी लोकं गदिमांना भेटून गेलेली आहेत. तर त्या अपर्णा मयेकर तिथे गेल्या, त्या सोफ्यासमोर बसल्या आणि त्यांनी गीत रामायणाचं गीत म्हटलं. गदिमांच्या नातवाने विचारलं सौमित्राने की ताई तुम्ही हे गीत का म्हटलं? त्यामुळे अहो मला प्रत्यक्ष गदिमा दिसले, मला प्रत्यक्ष गदिमा तिथल्या सोफ्यावर बसलेले दिसले आणि त्यांनी मला सांगितलं की हे गीत तू म्हण. अहो, ज्याची श्रद्धा असते, ज्याच्यात ज्याच्या ज्याची निष्ठा असते, ज्याच्यामध्ये काहीतरी ईश्वरी चमत्काराची आशा असते, त्यांना त्यांना होतात बरं असे चमत्कार, असे त्यांना दिसतंय असं, तसं त्यांना दिसलं. तसं आपण गदिमाचं चरित्र पूर्णपणे वाचा, गदिमाचा अभ्यास करा. मी त्याच्यावर सुदैवाने एक नाटक लिहिलं आहे आणि ते नाटक दोन प्रयोग झालेले आहेत, अजून मी ते सगळीकडे नाटक करणार आहे. त्याच्यामध्ये हाच संदेश आहे की आपली भारतीय संस्कृती किती महान आहे आणि त्याच्याप्रमाणे वागलं तर आपण आपलं किती कल्याण होऊ शकतं, हा सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि आपण सर्वांनी हा प्रयत्न जरूर करावा आणि गदिमांचा अभ्यास करून गदिमाचं चरित्र लोकांसमोर मांडावं अशी विनंती करतो आणि मला संधी दिल्याबद्दल आभार मानून संपवतो. धन्यवाद.